बुद्धिवंत संगमनेरकरांचे जलद व्यासपीठ न्यूज बेगमपुरे आवाजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. बघूया आजचे वृत्तांत. आज दिनांक 25 मार्च 2022 रोजी ए टू झेड या कटलरी दुकानाचे शुभारंभ संपन्न झाले. यावेळेस संगमनेर शहर शिवसेना सर्व पदाधिकारी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळेस तालुका प्रमुख जनाभाऊ आहेर, शहर प्रमुख अमरभाऊ कतारी, भाऊसाहेब हासे पाटील व सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. बघत रहा NEWS BA Sangamner.
आमचे मित्र मुदस्सर आत्तार, अजित भाई मोमीन यांनी जनता दुग्धालय, साईबाबा चौक या ठिकाणी ए टू झेड सेल या छोट्याशा दुकानाचं ओपनिंग शिवसेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या हस्ते झालेले आहेत. माझ्यासोबत माझे सहकारी तालुका प्रमुख सनातन भाऊ आहेर, माझे सहकारी शहर प्रमुख प्रसाद भाऊ, त्यानंतर आमचे शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख भाऊसाहेब हासे पाटील, अक्षय भाऊ असेल व इतर सर्व मान्यवर शिवसैनिक, उपशहर प्रमुख इम्तियाज भाई, फैसल भाई, अजित भाई, संकेत, अक्षय सर्व या ठिकाणी. अजित भाईने आम्हाला सकाळीच निरोप दिला की बाबा या तुमच्या हस्ते छोटंसं ओपनिंग आहे, या ओपनिंगला आपण उपस्थित राहावं. त्यांच्या विनंतीला, मुदस्सर भाई आणि अजित भाईच्या विनंतीला मान देऊन सर्व शिवसैनिक आले. मी प्रथमतः
सेवा के अंदर हम उतरे और हमारे ख़वातीन माँ बहनें जो भी आते हैं उनके सेवा के लिए जो भी छोटा मोटा आइटम कटलरी का बोलो, ये बोलो, होलसेल में और रिटेल में उन्होंने यहाँ चालू किया है. तो अल्हम्दुलिल्लाह हम अब सभी के जानिब से उनको बहुत ढेर सारी मुबारकबाद देते हुए उनको आगे के भविष्य में आगे वाटचाल उनकी अच्छी हो जाए और कोई परेशानी नहीं आए.